रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. लोण्याचा गोळा तुला खायला देते, रडू नको बाळा, रडू नको बाळा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चंदनाचा पाट तुला बसाया देते, रडू नको बाळा, रडू नको बाळा, रडू नको बाळा पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. अंगड टोपड तुला घालाय देते, रडू नको बाळा, रडू नको बाळा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, रडू नको बाळा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. सूट बूट मी तुला घालाय देते, रडू नको बाळा, रडू नको बाळा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. चेंडू तुला मी आणि खेळाया देते, रडू नको बाळा, रडू नको बाळा पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते.